Good morning. तुम्हाला good morning.
Good morning man.
Good morning.
Morning.
बस जय झाला, ये म्हणा good morning. Good morning.
Good morning.
तर मी सुप्रिया आणि हे आणि हे दिनेश.
मी अधिका.
तर आज आम्ही मम्मीकडे चाललोय. आत्ताच आंघोळ झाली, आता मस्त पटापटा पटा फ्रेश होतो आणि निघतो. हे आमचं छोटंसं बाल्कनीमधलं गार्डन आहे, त्याला हे आता पाणी टाकतायत. ओव्याचं झाड पण बघा किती मस्त आलंय ओव्याचं पानांचं. बांबूचं झाड आहे, तुळस आहे. असंच कांद्याला मोड आलेले म्हणून कांदा पण लावून टाकला होता मी कुंडीमध्ये. आणि बघा किती मस्त कांद्याची पात आली. दोन कांदे पण लावले होते. गवती चहा. आणि हे पाणी घालतायत आता झाडांना. दररोज सकाळी उठलं की पहिलं झाडांची काळजी घेणं खूप आवडतं की नाही?
हम्म मग घातलं पाहिजे पाणी. ए, कशाला वरती? नको वरती.
मस्त मस्त झाडांना पाणी घालून झाले. खोकला झालाय थोडा, व्हायरल सगळीकडेच व्हायरल झाले, त्याच्यामुळं खोकला झाला होता. आता थोडं थोडं बरं वाटतंय. आधी तर लयच खोकला झाला होता, म्हणून आवाज थोडासा मलाच ऐकायला माझा माझाच आतमध्ये वेगळं वाटतंय, तुम्हाला तर त्याच्यापेक्षा जास्त वेगळं वाटत असणार आहे. आणि मी इथं हे मागं मोकळी जागा आहे ना, तिथं मोठा दुर्वा आला होता. आणि मग मला दुर्वा घ्यायचं म्हटलं की सारखं खाली जायला लागत होतं नाही का चतुर्थीला वगैरे. मग मी तिथला दुर्वा आणून इथं कुंडीमध्येच लावला होता घरात. म्हटलं जाऊ दे, जाणं वाचते. तर आमचा दुर्वा पण बघा किती मस्त दुर्वा आलेला आहे कुंडीमध्येच. मग आता मला कधी दुर्वा हवा असेल तर मी पटकन घरातून घेते. म्हणजे घरातल्या घरात आपला, म्हणजे खाली जायचं नको, तेवढे कष्ट वाचवले आणि मी कुंडीतच लावून टाकलं म्हटल्यावर ते पण दुर्वा खूप छान आलाय. <coughs> तर निघालोय आता आम्ही मम्मीकडे जायला. तर मी अशी मस्त साधी सिंपलच रेडी झाली. तर कशी दिसते मी? आणि मम्मीला सांगणार नव्हते, सरप्राईज देणार होतो की मी तुला भेटायला येते म्हणून. पण तिचाच कॉल आला मला की पप्पांकडे गहू पाठवून देऊ का म्हणून. तर म्हटलं नाही, आम्हीच येतोय. तसं म्हटलं तिला, म्हटलं मग बोलली का नाही येणार आहे, म्हटलं सरप्राईज. तर तिला असले गाण्याचे सरप्राईज आवडत नाही. ती म्हटली कधी येणार असेल तर सांगत जा की मी येते म्हणून, म्हणजे तिला तसं तयारी करायला भेटते ना. मला सरप्राईज द्यायला आवडतं. तर आता चाललोय तिच्याकडे.
तर निघतो. हे गेलेत खाली गाडी पुसायला, त्यांना म्हटलं तुम्ही व्हा पुढं, मी बाकीचं सगळं आवरते, काय सामान घ्यायचंय ते घेते आणि निघते. तर आता निघतो. तर आले मी मम्मीच्या घरी. दुपारी आम्ही कुठेतरी बाहेर गेलो होतो आणि संध्याकाळी आता मम्मीकडे आलोय. तर तुम्हाला दाखवते की माझ्या मम्मीनी मस्त मस्त क्राफ्ट केलेत मोबाईल बघून, यूट्यूबचा काहीतरी फायदा. तिला असे क्राफ्ट करायला आवडतात आणि दुपारच्या वेळेत ते असे क्राफ्ट बघत असते आणि तिने ते क्राफ्ट स्वतः घरी बनवले. तर ते कसे झाले ते तुम्ही सांगा. थांबा तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिलं मी तुम्हाला दाखवते की माझी मम्मी मध्ये आजारी होती आणि दादा तिला आजारी असल्यामुळे नारळ पाणी आणायचं आणि नारळ पाण्यासोबत स्ट्रॉ मिळतात. तर मम्मीने ते स्ट्रॉ फेकून नव्हते दिले, तर ते स्ट्रॉ तसेच ठेवले होते आणि त्या स्ट्रॉपासून तिने हे असं मस्त असं मस्त असं हे बनवलेलं आहे. ते असं तुम्ही हँगिंग म्हणून पण पाहिजे तिथे ठेवू शकता आणि किती छान म्हणजे स्ट्रॉचा वापर केलेला आहे. परत हे आपले तुपाचे डबे, तुम्हाला तर माहिती आहे तुपाचे डबे असतात, तर तुपाच्या डब्याला पण मस्त असं कलर करून त्यामध्ये मनी प्लांट लावला आहे आणि ते पण बघा किती छान दिसते. आणि ह्यातलं तिने कलर केला होता आणि मी तिच्याकडे गेल्या वेळेस आले होते तेव्हा तिचं हे वर्किंग प्रोसेस चालू होतं. तर ह्यावर मी माझं नाव लिहिलेलं आहे, म्हणजे असं जे इनिशियल दिसत आहेत ना, S D I S H O, आमच्या दोघांचं नाव लिहिलं आहे ह्याच्यावर मस्त एस एस काढलेत आणि मस्त आहे ना. अजून दाखवते तुम्हाला काय काय आहे, ती ठेवते इकडे सगळं. तिला मी आता दाखवणार आहे म्हटल्यावर तिला तिच्या वस्तूंचं कौतुक. सगळं नीट लावायचं काम चालू आहे, सगळं व्यवस्थित दाखव मी काय काय केलंय, तर ती ती लावतीये. तर आपण ते पण बघू तिने काय काय केलंय ते. तर माझ्या मम्मीने अजून असं छान छान काय काय बनवावं असं मला पण वाटतं, म्हणून मग तिच्यासाठी मी असं पुट पुठ्ठे आणून ठेवलेत आणि हे गावाकडून पत्रिका आणल्या होत्या. तुम्हाला तर माहिती आहे गावाला किती पत्रिका येतात आपल्याला नातेवाईकांच्या. जे जे मला असं छान छान वाटलं म्हणजे ज्याचा आपण काहीतरी उपयोग करू शकतो, हे गणपती पेपर, राधाकृष्ण, असं जे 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 छान छान होतं बघा. हे पण किती छान आहे, हे पण किती छान आहे. हे असं जे जे छान गणपती, राधाकृष्ण, जे जे मला छान छान वाटले तेवढं सगळं मी घेऊन आले तिच्यासाठी. आता ह्यांच्यापासून पण तुम्हाला काहीतरी नवीन क्राफ्ट ती बनवून दाखवेल मस्त असं. आणि आमच्या पप्पांनी त्यातच एक फोटो पण काढलेला आहे बालाजीचा. बघा बालाजीचा फोटो पण किती सुंदर आहे की नाही. आयडिया पाहिजे फक्त, मग आपण ह्यापासून पण तुम्हाला असं मस्त काहीतरी बघायला भेटणार आहे.
आणि हे बघ,
आणि हे पण आत्ताच लेटेस्टमध्ये तिने नवीन काढले मोर.
अजून करायचं, भरायचं, अजून फ्रेम भरायची
हम्म चालू आहे, म्हणजे हे पण तिचं वर्किंग प्रोसेसमध्ये आहे. ह्याचं पण किती मस्त केलं. आणि हे फुलाचं पण, ही कसलं वापरली ही माती तू?
कमळाच्या. ही
ही हां
सिरॅमिक, सिरॅमिक मातीपासून हे फूल बनवलंय. आणि मोर तर किती
पुट्टी पुट्टी ही पुट्टी वॉल पुट्टी
वॉल पुट्टीपासून केलंय.
हम्म.
आणि हे वॉल पुट्टीपासून पण मोर केलाय.
पिकॉक
किती छान पिकॉक केलाय की नाही. परत म्हणजे भरपूर काय काय हे पण असं दिवाळीत बनवलेलं होतं तिने पुठ्ठ्यावर.
पुट्ट्यापासून
परत हे पण दिवाळीत केलं होतं. हे असं सगळं माझ्या मम्मीचं कलेक्शन आहे.
घोडा
माझी मम्मी पेंटिंग पण करायची, फ्रेम्स बनवायची. हा सिंकवाला घोडा आहे. परत ही सगळ्यात मोठी पेंटिंग आहे आमच्याकडे लावलेली. हे माझ्या मम्मीने काढलेलं आहे. आणि हे घोडा आणि असेच भरपूर काय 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 सगळं बनवलेलं आहे. तर सगळं माझ्या मम्मीचं तुम्ही मस्त मस्त कलेक्शन बघितलं. आणि तिचं आता हे अजून एक असं चालू आहे, ज्यामध्ये ती म्हणत होती की हे गजानन महाराजांचा फोटो आहे, तो लावायचा मध्ये इथे असं, पण तो खूप छोटा वाटतोय.
स्वामी समर्थ लाईट
तर तिला म्हटलं मी तुला स्वामी समर्थांचं स्केच करून देते. मग आता मी ह्यामध्ये स्वामी समर्थांचं स्केच करणार आहे. पेन्सिल मागत होते तिला स्वामी समर्थ काढायला, तर ती आता मला हे तिचं दाखवायला लागली, मी काय काय आणलंय ते बघ आधी. म्हणजे बघा, मला पण असलं हे बघायला आवडतं. काय काय बघा, हे पण मस्त मस्त गोंडे बीड्स आणलेत, मोती मोती आणलेत, लोकर आणलीये, हिरवीच लोकर किती आणले. अगं हे हार्ट्स निघालेत की तू कसं पण ठेवलंय ते.
असे ब्रश आणलेत.
पण मी काय म्हणते, हे हार्ट्स निघालेत, त्याचं चिकट जाईल, नीट लाव त्याला. आणि ही लेस काय क्राफ्ट करायची लेस आहे, ब्लाऊजला लावतात ह्या लेस. क्राफ्ट करायला आणलंय ते पण पूर्ण बंच.
आता तुम्हाला ते क्राफ्ट मध्ये पण दिसणार आहेत आता ह्याच्या पुढे.
परत हे गोल्डन बीड्स आणलेत, बेल्स आणले आहेत. आणि ह्या सगळ्या काचा आहेत वेगवेगळ्या शेपच्या. ब्रश पण आणलेत वेगवेगळ्या प्रकारचे, दोन तीन छोटे मोठे. काय काय व्हिडिओ मध्ये बघते ना ते सगळं घेऊन येते की नाही.
हो.
हा ब्रश कुठे लावणार आहे? मेकअप करायला पण चांगला आहे,
मेकअप करायला नाही, कलर लावायला.
सॉफ्ट सॉफ्ट.
असे ब्रश आणले छान.
आणि हा गोल गोल पण आय शॅडो हे ते की नाही. हा कलरचा ब्रश, हा हा लायटरचा ब्रश, छोटा देखील लायनरचा, हा लायनरचा ब्रश, हा कसला काय लावतात त्याचा ब्रश निघताय तो ब्रश.
मेकअपच्या ब्रश पासून तुम्ही असे क्राफ्ट पण बनवू शकता.
हम्म आणि कलर नव्हते तर बाईनी नेल पेंट पण आणलेत कलर द्यायला. त्यातलीच एक नेल पेंट मी इथं लावली आहे, ही पिंक कलरची. ब्लॅक कलर, हा कलर, रेड कलर. रेडचे दोन दोन शेड आहेत, एक थोडा ऑरेंज सारखा आहे तो वाला आहे. ब्ल्यू कलर, जोर जास्त ब्ल्यू कलरवर एक. म्हणजे क्राफ्टसाठी नेल पेंट पण वापरायच्या. काय करणार?
कलर भेटला नाही की नेल पेंट.
हम्म. जुगाडू मम्मी.
हम्म जुगाडू मम्मी, टाकाऊ पासून टिकाऊ. बघितलं ना किती सुंदर सुंदर तिने किती वस्तू बनवलेत. आणि तिच्या माइंडमध्ये आहे, दररोज एखादा व्हिडिओ बघते, हा हे करायचं, हा मला ते करायचं, काय काय लागेल, काय काय ठेवू शकते मी.
हम्म.
काहीच टाकून द्यायचं नाही, सगळं ठेवायचं.
हम्म.
हम्म पेपर पण टाकत नाही, पेपर पासून पण बनवायचंय काहीतरी.
जुगाडू मम्मी.
अगं न्यूज पेपरला तरी सोड, नाही न्यूज पेपर पण तिला पाहिजे.
चिमणी.
तर मम्मी आमची जाणार आहे शार्क टँक मध्ये.
हा शार्क काय कुठे जाणार आहे?
Shark tank.
Shark tank मध्ये जायचंय तिला. बिझनेस टाकाऊ पासून टिकाऊ
देवा पप्पा चमचा आणि बारीक ताटली हलवा खायला. संपूट टाकायचा ना, नाही तर मग खराब होतो. उठा.
होते तरी कम्प्लीट. स्वामी काढत होते, पण ह्यांच्यातला पण आर्टिस्ट जागा झालाय. आणि मग म्हटले मला पण काढायचंय. मम्मीने मस्त असा गाजर हलवा केलाय, गाजर हलवा खाते, या खायला.
या खायला, खायला या, खायला या.
आणि बघा आता हे म्हणजे नाही का प्रत्येकात असते कला, पण कामाचा एवढा व्याप, एवढी गडबड, हे आणि ते, त्याच्यात आपल्याला टाइमच मिळत नाही. त्यांनी स्वामींचं करायला घेतलंय स्केच काढायला, तर मी पण हे असं हे करते. हे काय तुम्हाला दिसणार नाही,
डार्क केल्यावर.
डार्क करते. आणि हे काय आहे तर हे आपल्याला बड्डेचा केक आणल्यावर जे खाली पुष्ट असतो तो पण ठेवला होता, तर त्यावर पण मस्त असं स्केच मी डार्क करून तुम्हाला दाखवते ते पण कसं होतं फायनल लुक नंतर थोड्या वेळाने. तर मग आता झालंय, स्वामी समर्थांची पण पेंटिंग तयार आहे, म्हणजे काढून स्केच. आणि मग मम्मी नंतर त्याला करेल व्यवस्थित. आणि मग हे स्वामी समर्थ काढत होते तोपर्यंत मी पण हे असे मस्त लव Birds लव बर्ड्स काढलेत.
Love bird.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही खूप सारी मज्जा केली. तुम्ही माझ्या मम्मीने बनवलेले नवीन नवीन क्राफ्ट्स बघितले, टाकाऊपासून टिकाऊ. तर तिच्या या टॅलेंटला आणि मग तिच्यामुळे आम्ही पण, आमच्यात पण टॅलेंट आहे, म्हणजे ते टॅलेंट आहे असं आम्ही म्हणतो. मग आम्ही पण स्केच वगैरे केलं मस्त, मला पण मस्त वाटलं, ह्यांना पण छान वाटलं, मम्मीला पण छान वाटलं. तर आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आजचा आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye.
Shri Swami Samarth.